शेवगाव पाथर्डी विधानसभेचे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते गोकुळ दौंड अरुण भाऊ मुंडे यांनी पाथर्डी मध्ये एक निर्धार मेळावा घेतला आणि या निर्धार मेळाव्यातून भाजपच्या पक्षस्रेष्ठी त्यांनी आवाहन केलेले आहे यावेळेस निष्ठावंतांना तिकीट द्या प्रस्थापितांना तिकीट नाकारा असं या निर्धार मेळाव्यातून त्यांनी दाखवून दिलेले आहे आपल्यासोबत गोकुळ भाऊ दौंड अरुण भाऊ मुंडे आहेत आपण त्याची काही प्रतिक्रिया घेऊया बघूया काय म्हणतात ते पाथडी मतदारसंघाच्या वतीने पाथडी इथे आज निर्धार मेळ्याचं आयोजन केलेलं आहे या आयोजन आयोजनामध्ये या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने केलेला निर्धार आमच्या रूपाने आम्ही मांडलेला आहे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची एकदम चांगली परिस्थिती लोकनेते गोपीनाथ मुंडेसाहेब पगेदेसाई यांना मानणारा हा मतदारसंघ निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा आहे पण भारतीय जनता पार्टीच्या मागं उभा असताना उभा कोण राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी तिकीट कोणाला देणार आहे याच्यावर लोक निर्णय घेणार आहे या मतदारसंघाचा आमदार तुमचंच आहे माझ्या काय आता ह्या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार आहेत त्यांना बहीण म्हणून आम्ही आतापर्यंत पाठिंबा पा दिला आता बहिणीच वेळ आली की भावाच्या पाठीमागं उभा राहण्याची आणि दोन टर्म त्यांना आमदार केले आता त्यांनी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यामध्ये काम करणारा मी असन गुकुलभाऊ असन आमच्या पाठीमागं त्यांनी उभं राहिलं पाहिजे ह्या मतदारसंघामध्ये जातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चित हे नेते कंपनी करणार आहेत पण सर्व जातीचे आज या स्टेजवर जे भाषणे झाले तुम्ही पाहा सर्व जातीचे लोक आमच्याबरोबर एकत्र आहे शेवटी इलेक्शन जवळ आल्यानंतर या नेत्यांचा फंडा जातीचा असतो हे जातीचा फंडा बाहेर काढतात पण ह्या वेळेस जातीचे म्हणू म्हणू जे लोकांना येणे आत्तापर्यंत वापरलं त्यांचा पूर्ण काटा दहा वर्षामध्ये सर्वसामान्य झालेला आहे म्हणून कोणतेही लोक यांना बळी पाडणार नाही आणि सर्व मतदारसंघातले सर्व जातीचे लोक आज या निर्धार मेळाव्यामध्ये आमच्या बरोबर आहे निवडणुकीची तयारी सुरू केली तुम्ही निवडणुकीची तयारी सुरू नाही आम्ही निवड निवडणुकीचीच तयारी सुरू केली शेवटी के भारतीय जनता पार्टी उचित निर्णय घेणार आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक पायिक आहे मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील बावळ बावनकुळे साहेब असतील आणि पंकज असतील हे निश्चित योग्य निर्णय घेणार आहे शेवटी उद्याच्याला एक एक आमदार निवडून आणणं महत्वाचं आहे आज भारतीय जनता पार्टी पासून बाजूला जाणारे लोक आम्ही एकत्र करून पार्टी मागे उभं करण्याचं काम करीत आहोत पाहिल्या पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये मान्य अरुण भवारे मी काम करतो ते काम करत असताना वेगवेगळी पदं लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आम्ही काम करतो जनतेसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी एक एक कार्यकर्ता जुळवण्याचं के काम केलं आणि काम करत असताना आता दहा वर्ष तुम्ही पाहिले आमचे लोकप्रतिनिधी आमच्या लोकप्रतिनिधींनी पक्षासाठी एकही काम केले नाही पार्टीसाठी काही काम केले नाही पार्टी जोड पार्टीसाठी जोडण्याचं एकही कार्यकर्ता जोडण्याचं काम केलं नाही तर पार्टीचे जुने जाणते कार्यकर्ते अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला पार्टीचे कार्यकर्ते तोडण्याचा प्रयत्न केलेला म्हणून आज या ठिकाणी आम्ही अरुण भाऊ आणि मी त्या ठिकाणी पार्टीचं काम करत आहोत आणि काम करत असताना आम्ही पार्टीला सांगितलं यावेळेस निष्ठावान आणि पार्टीच्या लोकांचा विचार केला पाहिजे या ठिकाणी अरुण भाऊ आणि मी तिकीट मागत आहे दोघातून पार्टी ज्याला तिकीट देईल त्या पद्धतीनं काम होईल पण तरी एकच उमेदवार होईल अरुण भाऊ होतील किंवा मी होईल आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू अरुण भाऊला मिळेल मिळेल तर मी काम करणार मला मिळेल तर अरुण भाऊ काम पण पार्टीने जर दोघांचा विचार नाही केला तर निश्चित आमची भूमिका वेगळी राहील या मतदारसंघामध्ये मी दोघं ठरून वेगळी भूमिका घेत सांगू वेळेला काय भूमिका आता जर पार्टीने आमचा विचार केला नाही राजकीय राजकीय मी असं म्हटलेलं नाही पण निश्चित पार्टीने जर उमेदवार वेगळा दिला तर अरुण भाऊ आणि मी बसून आम्ही वेगळा निर्णय घेऊ व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ गायकवाड सुखदेव गायकवाड एमईडब्ल्यू न्यूज पाथर्डी